सोन्याच्या अंगठीवर नागाची खून, सोन्याच्या अंगठीवर नागाची खून, सारिका माझं नाव, हिवरकरांची सून.
हे झालं आडनाव दाजी.
सोन्याच्या अंगठीवर नागाची खून, सोन्याच्या अंगठीवर नागाची खून, शरदरावांचे नाव घेते हिवरकरांची सून.
नाही तर मला म्हणलं असतं माझं नाव कुठे. हा लपू नका ताई, हा म्हणा मी आहे तुमच्यासोबत. आणि ज्याला नाव येत नाही ना डायरेक्ट दाजींचं नाव घ्या. ओके.
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, विकासरावांचे नाव घेते सवाष्णी पंक्तीला.
विकास दाजींचे सवासणीच्या पंक्तीचं नाव झालं. बोला. हा
कोमल सोमनाथ हिवरकर. समुद्राच्या किनारी नागनागिनीची वस्ती, माझ्यापेक्षा आयुष्य सोमनाथ रावांना मिळो जास्ती.
शाबास. म्हणजे तुम्ही जा वर आणि त्यांनी खरूया दुसरी तिसरी. हे दाजीना उखाणा घ्यायला वा म्हणायचं, तुम्ही पण असा उखाणा घ्या म्हणजे फिटाफिट होईल. दोघं चांगलं जागे की आयुष्यभर. परत आहे का आयुष्य? नांदा चौके भरे. दाजींना नमस्कार सांगा. बोला.
जयश्री हिवरकर. निळ्या निळ्या आकाशातून विमान चालले फास, निळ्या निळ्या आकाशातून विमान चालले फास, निलेशरावांचं नाव कर घेते तुमच्याकरता खास.
तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल तेवढं तरी सांगाल का नाही दाजी? जेवला का? रामभाऊसाठी दाजींचं खास नाव घेतलं. धन्यवाद.
श्रद्धा हिवरकर. तिरंगी झेंडाला अशोक चक्राची खूण, नानासाहेबांचं नाव घेते हिवरकरांची सून.
नानासाहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
स्नेहा विशाल हिवरकर. शिरसुफळच्या शिरसाईला हार वाहते वाकून, विशालरावांचं नाव घेते शिरसुफळची सून.
जोरदार टाळ्या वाजवा. कसं का व्हायना जुळावले,
माझं नाव विद्या शिवाजी हिवरकर. rambhau rambhau लग्न नाही झालं राव, कुठून घेऊ मी नाव?
लय आवडलं बरं का. अशा पाहिजेत रणारागिनी, अशा पाहिजेत बोल्ड पुरी, आहे का नाही? आवडलं आपल्याला, पण होईलच, हा माझा आशीर्वाद आहे.
माझे नाव आरती विजय मुळे.
मी बघितलं नव्हतं बरं का या ताईंकडे, मी बघितलं नव्हतं. नाव घेतल्यावर त्यांच्याकडे बघितलं, मला वाटलं 70 वर्षाची आजीच आहे, नक्कल करतात आजीची. हा आवडलं, मस्त. घाबरायचं नाही, हे स्टेज ह्या व्यासपीठ तुमच्यासाठी आहे का नाही? गावाने बघू द्या, हसू द्या. आज मी पुढे येणार, बोलणार, नाचणार, बागडणार, बक्षीस घेऊन जाणार, असा कॉन्फिडन्स पाहिजे. जोरदार टाळ्या वाजवा ग्रामपंचायतीसाठी.
राजहंस पाखरू त्याचे गुंज गुंज टोळे, विजयरावांचे नाव माझ्या हृदयात खेळे.
क्या बात आहे, आयुष्यभर खेळत राहू द्या.
शिरसाईच्या देवळाला सोन्याचा कळस, बिभीषण रावांचं नाव घ्यायचा मला नाही आळस.
नसला बी पाहिजे, आहे ना? आळस करून कसं चालतं, ते भाकरी तुकडा आपल्याला घालतात, आहे ना?
माझे नाव दिव्या विठ्ठल मुळे. तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस. विठ्ठलराव हीच माझी पहिली चॉईस.
तुम्ही त्यांचे, पण त्यांचं मीच आहे, धाकात आहे. हा,
माझं नाव मोनाली सचिन कुंभार. सागवनी टेबलावर रुमाल टाकते तेड्याचा, सागवनी टेबलावर रुमाल टाकते तेड्याचा, सचिन रावांचं नाव घ्यायला पुढा लागतो पेड्याचा.
आम्ही काय आणला नाही, तुमचं तुम्ही घ्या, बरवत बसा एकामेकाला.
माझं नाव माया सागर कुंभार. शिरसाईच्या मंदिरापुढे चरत होते गाई, सागररावांचं नाव घेते साऊ प्रिशाची आई.
साव आणि कोणाची? विशा. साव आणि प्रिशाच्या आई आहेत बरं का. या आईसाठी जोरदार टाळ्या वाजवा. बाच्यांना नमस्कार सांगा. हा बोला ताई,
निघिना रियाज तांबोळी.
बोला,
चांदीची जोडवी नको, इथंच बरे.
पुढे या ताई, इकडे येता का तुम्ही? असं नाही नाही नाही, अहो असं म्हणजे यांना पण दिसेल. तुम्ही तिकडं, ताई तिकडे या. हां,
चांदीची जोडवी पतीची खून, रियाजरावचे नाव घेते सय्यद तांबोळीची सून.
क्या बात आहे, मस्तपैकी चंद्रकोर लावून आले ताई. मला असं वाटलं की पण बघा, म्हणजे ही संस्कृती अशी, महाराष्ट्राची संस्कृती, या भारताची संस्कृती अशी, इथं जात धर्म भेदभाव काही नसतो. म्हणूनच खऱ्या अर्थाने ह्या खेळाला अर्थ असतो. जोरदार टाळ्या वाजवा भगिनींसाठी. तांबोळी ना तुम्हाला बी घ्यायचंय, थांबा ह्यांचं उद्या. हां,
माझं नाव साधना सचिन शिंदे, नाव घेते मी. शंकराच्या पिंडीवर बेलवाते वाहून सचिन रावांचं नाव घेते, तुम्हा सर्वांचा मान राखून.
आपला मान राखलेला आहे सचिन दाजींसाठी जोरदार टाळ्या वाजवा. बोला.
सौभाग्यवती पूनम सागर हिवरकर, चांदीच्या कळशी सोन्याची चावी, सागररावांचं नाव घेते मंगळा गौरी दिवशी.
असू द्या, जुळावलंय कसं का व्हायना, सुई द्वारा वळून पोत ववली, त्याला म्हणतो ये बाळा.
माझे नाव समृद्धी संतोष गायकवाड. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते समृद्धी, लक्ष द्या सारे. साडी आपले संस्कार, शृंगार आहेत संस्कृती. साडी आपले संस्कार, शृंगार आहेत संस्कृती, सण म्हणजे आपली परंपरा.
धरते फेर जोपासते परंपरा, धरते फेर जोपासते परंपरा, नेसले मी साडी घातला मी साज. हे सगळ्या सुवासिनींच्या वतीने मी सांगते. नेसले मी साडी घातला मी साज, असं नका पाहू राव येते मला लाज. लाजून लाजून आली गालावर लाली, लाजून लाजून आली गालावर लाली, सुवासिनींसोबत म्हणते मंगळागौरीची गाणी. या मॉडर्न जगातही घातली मी साडी धरते मी फेर, या मॉडर्न जगातही घातली मी साडी धरते मी फेर, मर्यादेत राहूनही संस्कृती जोपासते, कारण मी आहे सावित्रीची लेक.
क्या बात है. या सावित्रीच्या लेकीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. सर, सावित्रीच्या लेकीचं एखादं कडवं होऊन जाऊ द्या. सुंदर, जोरदार टाळ्या वाजवा. हा, जर सावित्रीमाई महात्मा ज्योतिराव फुले नसते, जिजाऊ नसत्या, रमाई नसत्या, अहिल्यादेवी नसत्या, तर खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या रणरागिणी घडल्या नसत्या. म्हणून सावित्रीमाईंबद्दल दोन शब्द. टाळ्या. तुमच्यासाठी गाणं आहे, सावित्रीमाईंसाठी गाणं आहे.
सरकारी हुद्द्यावर खुर्ची बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्ची बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर
मुली शिकला असता का?
मुलगी घराबाहेर पडली तर पाठक घडायचा, मुलगी शाळेत गेली तर दिवस बुडायचा. मुलगी घराबाहेर पडली तर पाठक घडायचा, मुलगी शाळेत गेली तर दिवस बुडायचा. फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली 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 असती का?
धन्यवाद. खरंच.